आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत. पाथरी शहरात पंधरा ते वीस दिवसापासून पाण्याची तीव्र टंचाई भासत असल्याने अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान भैया यांनी परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेत पाणी पुरवठा तत्काळ सुरू करा, अन्यथा नगरपालिकेस कुलूप लावू असे निवेदन दिले. तर जिल्हाधिकारी परभणी यांनी तत्काळ पाणी पुरवठा सुरू करणार असल्याचे सांगितले. दिनांक एकवीस मे मंगळवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र शिवसेना अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष माननीय सईद खान भैया यांच्या नेतृत्वाखाली पाथरी येथील नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर तसेच शिवसेना पदाधिकारी यांनी मोर्चा काढला. त्यात नगरपालिका प्रशासन यांचा गलथान कारभार तसेच बेजबाबदार कर्मचारी यांची तक्रार करण्यात आली. तसेच नगरपालिकेतील भ्रष्टाचाराची चौकशी करावी, अन्यथा पाथरी नगरपालिकेला कुलूप लावू असे सईद खान यांनी सांगितले. पाथरी शहरात गेल्या वीस बावीस दिवसापासून पाण्याची तीव्र टंचाई असून नगरपालिका प्रशासक डोळेझाक करीत असल्याचे त्यांनी सांगितले. तर कर्मचारी उडवाउडवीचे उत्तरे देत आहेत. या प्रसंगी परभणी जिल्हाधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ पाणी पुरवठा संबंधी उपाययोजना करण्याचे आदेश दिले. या प्रसंगी परभणी जिल्हाध्यक्ष नाना टाकळकर, शिवसेना नेते माजूलाला टीका खान, जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब टेंगसे, चक्रधर उगले, नाना चिंचाने, सर्जेराव गिराम, पाथरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक युसुफदीन सेठ अन्सारी, तालुकाध्यक्ष विठ्ठल रासवे, हसीब खान, इरफान सेठ, सतीश वाकडे, साजिद अली राज, सईद अन्सारी, मुजीबा आलम, अनिल ढवळे, याहया खान दुरानी, दिलीप हिवाळे, हनीफ कुरेशी, अब्रार अन्सारी, हशम शेख, पत्रकार एल आर कदम, हबीब खान, प्रताप शिंदे, आझिम तंबोली, मुस्तफा अन्सारी, डॉक्टर भीमाशंकर वैराळे इत्यादीसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.